कोगनोळी येथे हायटेक शाळा खोलीचे उद्घाटन, माजी विद्यार्थ्यांच्या देणगीतून शाळा खोलीचे निर्माण. आतापर्यंत आपण पाहिलंय, सरकारी मराठी शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी कोणी इंजिनियर झालेत, कोणी अधिकारी झालेत, कोणी मोठे व्यावसायिक झालेत, डॉक्टर, वकील, बॅरिस्टर झालेत. आपण या पद्धतीची उदाहरणे अनेक वेळा पाहिली असेल. जे विद्यार्थी सरकारी शाळेमध्ये शिकले, मोठ्या हुद्द्यावर गेले, त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. प्रत्येकानं आपलं करिअर, घर, प्रपंच, संसार याचाच विचार केला. पण या सर्वाला अपवाद ठरत निपाणी तालुक्यातील कोगनोळी सरकारी मराठी मुलामुलींच्या शाळेतील येथील माजी विद्यार्थी बाळकृष्ण कुंभार, सूरज लोखंडे, अभिजित चव्हाण यांनी सरकारी मराठी शाळेमध्ये शिकून स्वतःचं करिअर घडवत उद्योग क्षेत्रात गगन भरारी घेतली. या माजी विद्यार्थ्यांनी खडतर प्रवास करून गगन भरारी घेत असताना आपलं पाय मात्र जमिनीवरच ठेवले. आपण जिथे शिकून मोठे झालो त्या शाळेला मात्र अजिबात विसरले नाहीत. आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून या माजी विद्यार्थ्यांनी आपण जसं घडत गेलो त्याप्रमाणेच कोगनोळी सरकारी शाळेतील विद्यार्थी घडावेत या भावनेने, तसेच ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेचे काहीतरी देणं लागतो या प्रामाणिक उद्देशाने आपल्या स्वकष्टातून बाळकृष्ण कुंभार यांनी लाखो रुपये खर्च करून हायटेक वर्गखोली निर्माण करून दिली. तसेच शाळेच्या आवारामध्ये वृक्षारोपण देखील करून दिलं. सूरज लोखंडे यांनी शाळेची भव्य दिव्य कमान, स्वागत कमानीचं काम करून दिलं. तसेच स्वच्छ पाण्याचा फिल्टर दिलेला आहे. त्याचप्रमाणे अभिजित चव्हाण यांनी कार्यक्रमाच्या वेळी शिक्षकांचा आवाज कानाकोपऱ्यात पोहोचावा याकरिता इलेक्ट्रॉनिक साऊंड बॉक्स शाळेस भेट दिला आहे. या हायटेक वर्गखोलीचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष विष्णू कदम व सामाजिक कार्यकर्ते संजय टुम यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन उपस्थित ग्रामपंचायत उपाध्यक्षा सौ कल्पना आवटे व मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी विद्यार्थी यांनी शाळेसाठी दिलेल्या भरघोस अशा देणगी दिल्याबद्दल शाळेच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे लहान मुलांना पोषक पूरक आहार तयार करून मुलांच्या वाढीमध्ये भर दिल्याबद्दल येथील जेवण विभाग महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी येथील विद्यार्थ्यांना शूज, विद्यार्थी ओळखपत्र, शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी विष्णू कदम बोलताना म्हणाले, या शाळेला आजी माजी विद्यार्थ्यांचा बहुमोल असा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे येथील सोयीसुविधा, शिक्षक पद्धत आधुनिक पद्धतीची होईल. या शाळेचे मुख्याध्यापक धनंजय ढोबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा केंद्रात प्रथम आल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री धनंजय ढोबळे सर यांनीही आपल्या मनोगतातून भावना व्यक्त करत असताना म्हणाले, माझी शाळा ही माझं कुटुंब आहे. ते कुटुंब अधिक कसं वाढत राहील याकडे पूर्णपणे लक्ष देणार आहे. शाळा ही माझी नोकरी नसून माझी जबाबदारी आहे. आपण सर्व देणगीदार, शाळा सुधारणा समिती पदाधिकारी, पालक यांनी बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही सर्वांचे सहकार्य असंच राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली आणि आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय डूम, महादेव कुंभार, अनिल पोवाडे, संदीप कुंभार, SB. Maner, SB. Raymane, Sachin Naik, SC. Shaikh madam, JB. Yadav, SB. Kamble, RS. Bhoi, MH. Korav, प्रभारी मुख्याध्यापक मुलींची शाळा बाळासाहेब कागले, सुहास मगदूम, मानसिंग वाळके, लक्ष्मण कुंभार, MS. Madilge, Nanda Kamble, VG. Pattar आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक विलास गायकवाड सर यांनी केलं, तर सर्वांचे आभार के. के. कुंभार यांनी मानले. चला तर पाहूया आपल्या देणगीतून हायटेक वर्गखोली निर्माण करून दिलेले बाळकृष्ण कुंभार, स्वागत कमान व पाणी फिल्टर मशीन देऊन देणारे सूरज लोखंडे, साऊंड बॉक्स देणारे अभिजित चव्हाण यांचे शाळेप्रती असणारे थोर विचार पाहूयात.
नमस्कार, <clears throat> मी बाळकृष्ण साताबा कुंभार ह्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. 1996 साली मी सातवी या शाळेतूनच पास झालेलो आहे. ही शाळेची जी आमची त्यावेळची पटसंख्या होती ती एका वर्गाची अंदाजे 60 ते 80 एका वर्गाची होती. पण सध्याची पटसंख्या जर बघितली तर ती खूप कमी आहे, अंदाजे 20-25 ह्या रेंजमध्ये आहे. त्यामुळे शाळेचा विकास करून मुलांचा ओघ आणि पालकांचा ओघ या शाळेकडे वाढावा या उद्देशाने आणि आपण शाळेचे काही ते देऊ लागतो या हेतूने आम्ही शाळेचा डिजिटल क्लासरूम करायचा संकल्पना हाती घेतली. ही संकल्पना आमच्या फर्मतर्फे म्हणजेच एलटेक इंडस्ट्रीज याचे फाउंडर श्री महादेव कुंभार व आमचे निर्माण इंटिरियर फर्मचे चेअरमन सौ माया महादेव कुंभार व सौ स्मिता बाळकृष्ण कुंभार यांच्या प्रेरणेने आम्ही हे पूर्णत्वास आणत आहोत. आपण शाळेमध्ये डिजिटल क्लासरूम ही संकल्पना म्हणजे पूर्ण डिजिटल शिक्षण आपल्या इथं यावं ह्या उद्देशाने आम्ही केलेले आहे. त्याचप्रमाणे शाळेच्या पटांगणामध्ये झाडांचं वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन करावं ह्या हेतूनेही तो सुद्धा उपक्रम आपण यावर्षी हाती घेतलेला आहे. आणि तो नेक्स्ट इयरला आपण पुन्हा झाड म्हणजे झाडे आणि <clears throat> पुन्हा एक डिजिटल क्लासरूम प्रत्येक वर्षी आपण एक करू असं आपण शाळेला वचन दिलेलं आहे. जसा आम्ही प्रयत्न करत आहोत.
या कामामध्ये आम्हाला HDMC अध्यक्ष श्री विष्णू कदम सर, या शाळेच्या खानगावकर मॅडम, त्याच्यानंतर आता आलेले आपले ढोबळे सर यांनी खूप आपल्याला मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे शाळेचे शिक्षक Maner sir, Kagle sir, Waghe sir, Raymane sir, K. K. Kumbhar sir यांनी खूप मदत केलेली आहे. स्पेशली मनेर सर यांनी तरी सुट्टीच्या दिवशीही वेळ काढून इथे शाळेत येऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांनी कधीही म्हणजे माझी सुट्टी आहे, मी येऊ शकत नाही असं कधीही कारण दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं मी त्यांचेही मनापासून धन्यवाद मानतो. आणि या साधारणतः ह्या प्रोजेक्टसाठी आपल्याला अंदाजे एक 2 लाख रुपये खर्च आलेला आहे. पण तो आमच्यासाठी काही महत्त्वाचा नाही आहे, कारण ते आम्ही म्हणजे जाहिरातीसाठी वगैरे करत नाही आहोत. ते आम्ही शाळेचे माजी विद्यार्थी ह्या आणि शाळेचे काही ते देणे लागतो या हिशोबानेच फक्त केलेलं आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव अभिजित बाळासू चव्हाण. इथलं राहणार अभिजित कोगनोळीचंच राहणार. मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. मी पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण इथं केलेलं आहे. माझा छोटा बिझनेस छोटा आहे, त्यात माझी आम्ही हे करतो. प्लस माझ्या मुली पण इथं शाळा शिकल्या आहेत तिन्ही पण. दोन मुली आता आठवीला गेल्या आहेत, एक ती सातवीला आता ऑलरेडी आहे. परत मी इथं SDMC शाळेचा सदस्य पण आहे आणि प्रत्येक मिटिंगला किंवा आपलं कार्यक्रमाला की ज्यावेळी येतो आहे त्यावेळी इथं आवाजाचा जरासं ही प्रॉब्लेम येत होता. साऊंड सिस्टीमचा जरा प्रॉब्लेम होता. मग तिथं जे कार्यक्रमात जे सरांनी जे बोललेलं ते मागल्या मुलांपर्यंत पोचत नव्हतं. जे त्यांचा आवाज आहे ते मागं पोचत नव्हता. मग त्या हिशोबाने सर मी सरांना बोललो, मग काय तर ते मी माझ्या स्वइच्छेने मी साऊंड सिस्टीमचं मी त्यांना देणगी देतो किंवा मी बाबा इथं शाळा शिकली आहे, याचं काय तर आपण परतफेड म्हणून मी काय तर देणगी देतो असं सरांना बोललेलो मी. त्या हिशोबानं मी हे 12,000 रुपयेचा साऊंड बॉक्स मी शाळेला देणगी म्हणून स्वइच्छेने देत आहे.
मी सुरेश कुमार साताप्पा लोखंडे, कोगनोळी या गावचा रहिवासी आहे. तसेच आपल्या प्राथमिक मराठी मुलांची शाळा या शाळेचा मी माजी विद्यार्थीसुद्धा आहे आणि ही माझी दुसरी पिढी आहे. ॲक्च्युली माझं वडीलसुद्धा, त्यांचंसुद्धा शिक्षण याच शाळेमध्ये झालं आहे आणि त्यांची एक अशी इच्छा होती की आपण आपल्या शाळेचं काहीतरी देणं लागतो आहे. या शाळेनं आम्हाला इंजिनियर केलं, आम्ही इंजिनियर झालो. आमच्या बॅचची जवळजवळ 20 एक मुलं ही इंजिनियर आहेत आणि इतकं असताना आपली आता मराठी शाळा कुठेतरी मागे पडू नये, आपण चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे आणि ह्याच संकल्पनेतून आपण काहीतरी देणगी देऊया असा विषय झाला आणि त्यानुसार आम्ही आमचे मित्र SDMC अध्यक्ष आहेत त्यांनी विष्णू कदम त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला. शिक्षकांशी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की शाळेची पहिली गोष्ट ही शाळेचा बोर्ड.
मग बोर्ड आपण चांगला करू. आता विजय अमृततुल्य चहा म्हणून आमची फर्म आहे. आम्ही ऑल ओव्हर कर्नाटका, आंध्रा, गोवा, 5 राज्यामध्ये आपल्या शाखा आहे. आम्ही फिरत असतो. मग बघतोय तर सगळीकडे प्रायव्हेट शाळेंचे वगैरे चांगले चांगले बोर्ड आहेत, मग आपल्या शाळेचा का नाही? तर ह्या संकल्पनेतून आपण ॲक्रिलिकमध्ये जवळजवळ 18,000 रुपये खर्च करून आपण बोर्ड बनवला आणि खूपच छान आता चांगलं दिसतं. याच्यातून मोटिवेशन घेऊन आम्ही मुलांनासुद्धा तयार करतोय की प्रत्येकजण आपली शाळा ही आपली जबाबदारी आहे आणि प्रत्येकानं फुल ना फुलाची पाकळी तुम्ही शाळेसाठी मदत केली पाहिजे.